नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण सोमवारी शिवलीला अमृत ग्रंथाचे पारायण कसं करायचं आहे, पारायणाची पद्धत काय आहे, महत्त्व काय आहे याबद्दल माहिती घेणार आहोत. भगवान शंकराचा महिना सोबतच अध्यात्माच्या दृष्टीने अत्यंत पवित्र मानल्या जाणाऱ्या श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. श्रावण महिन्याच्या अगदी सुरुवातीच्या दिवसापासून भाविक भक्त भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी पुराण वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आराधना करत असतात. याच पवित्र श्रावण महिन्यात भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर असावी, आपली दुःख, रोग, चिंता हटावी यासाठी पुराणांमध्ये श्रावण महिन्याच्या पर्वकाळात शिवलीला अमृत पोथीचे पारायण करण्यास सांगितले आहे. हे पारायण केल्याने काय फळ मिळते व या श्रावण मासाच्या पर्वकाळात हे पारायण कसे करावे तर हे आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. शिव म्हणजेच देवांचे देव महादेव अर्थात भगवान शंकर हे कलियुगात श्रेष्ठ देवता मानले गेले आहेत. यांचा वेद आणि पुराणात उल्लेख सापडतो. मनुष्य जन्म घेतलेला प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख संकटे असतातच. याच दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा मिळावे, आपले जीवन सार्थक व्हावे यासाठी भगवान शंकरांना शरण जावे आणि याचसाठी श्रावण महिन्याच्या या पवित्र पर्वात शिवलीला अमृत पोथीचे पारायण करावे असे संत महात्मे सांगतात. शिवलीला अमृत पोथीच्या 15 अध्यायापैकी प्रत्येक अध्यायात आपल्याला जीवनातील प्रत्येक प्रश्नांची उत्तरे मिळतात. प्रत्येक अध्यायातून नेमके काय फळ मिळते आणि याचसोबत हे पारायण कशा प्रकारे करावे हेही आपण पुढे जाणून घेणार आहोत. संकल्प करून पारायणाला सुरुवात करायची आहे. बेलाची पाने, पांढरी फुले, दूध, शुद्ध जल, दही भाताचा नैवेद्य या साऱ्या गोष्टी शंकराला प्रिय मानल्या जातात. त्यामुळे यांचे शिवपूजेत फार महत्त्व आहे. शिवलीला अमृत ग्रंथाचे सप्ताह पारायण कसे करावे? कोणत्याही सोमवारी सकाळी किंवा सायंकाळी शंकराच्या मंदिरात जाऊन किंवा आपल्या घरातील शिवपिंडीवर 11 बेलाची पाने पिंडीवर वाहावीत व शंकराचे यथाशास्त्र दर्शन घेऊन मी भगवान शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद, जी इष्टकामना असेल ती बोलून प्राप्त करण्यासाठी श्री शिवलीला अमृत पोथीचे 7 दिवसात पारायण करणार आहे. तरी हे कार्य भगवान श्री शंकरांनी कृपा करून पूर्ण करून घ्यावे अशी प्रार्थना करावी व तेथे किंवा स्वतःच्या घरी येऊन रात्रीच्या भोजनापूर्वी शिवलीला अमृत पोथी वाचावी. पोथी वाचताना सुचिरभूत असावे. सोमवारी अध्याय 1 आणि 2 वाचायचे आहेत. मंगळवारी अध्याय 3 आणि 4, बुधवारी अध्याय 5 आणि 6 वाचायचे आहेत. गुरुवारी अध्याय 7 आणि 8 वाचायचे आहेत. शुक्रवार अध्याय 9 आणि 10 वाचायचा आहे. शनिवार अध्याय 11 आणि 12 वाचायचा आहे. रविवार अध्याय 13, 14 आणि 15 वाचायचा आहे. रविवारी रात्री 15वा अध्याय वाचला तरी चालेल, न वाचला तरी चालेल. रविवारी रात्रीच्या आपल्या जेवणाच्या पात्राचा नैवेद्य शंकरांना दाखवायचा आहे व तेच उद्यापन समजायचं आहे. पारायण करत असताना दिवा तेवत ठेवायचा आहे. पारायण संपल्यानंतर शंकराच्या मंदिरात जाऊन शंकरापुढे यथाशक्ती तांदूळ व दक्षिणा ठेवायची आहे. शिवभक्त ब्राह्मण किंवा साधूला यथाशक्ती दक्षिणा व पांढरे शुभ्र वस्त्र दान द्यायचं आहे. गरजू व्यक्तींनाही यथायोग्य मदत करायची आहे. पोथी मोठ्याने वाचली तरी चालेल, इतरांनीही ऐकावी. ग्रंथवाचन पूर्ण झाल्यावर 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. शक्य झाल्यास रोज हा जप करायचा आहे. भगवान शंकराची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीला अमृत पोथीचे पारायण करावे. शिवलीला अमृत पोथीचा पहिला अध्याय वाचला असता आपल्याला आपल्या सद्गुरूचे आशीर्वाद प्राप्त होतात. दुसऱ्या अध्यायात आपल्याला शिवभक्तीची अनुभूती प्राप्त होते. तिसऱ्या अध्यायातून आपल्याला पापांचे क्षालन होऊन जीवनाला सन्मार्गाची दिशा मिळते. चौथ्या अध्यायाने शिवपूजनाचे यथोचित फळ प्राप्त होऊन आपल्यावर येणारी आपत्ती टळते. पाचव्या अध्यायातून आपल्यावर येणारे संकटे हरतील व आपले गतवैभव आपणास पुन्हा प्राप्त होईल. सहावा अध्यायाच्या पठणाने स्त्रियांचे अकाली वैधव्य टळेल, त्यांना उत्तम आरोग्याची प्राप्ती होईल. सातव्या अध्यायाच्या पठणाने शिवशंकराची कृपा होऊन मृत्यूवर मात करता येईल. आठव्या अध्यायातून संकटे, शारीरिक व्याधीतून सुटका मिळेल. नवव्या अध्यायातून पूर्वजन्मांची स्मृती होऊन या जन्माचा उद्धार होईल. दहावा अध्याय पूर्ण झाल्यानंतर उमा महेश्वराच्या कृपेने प्रिय व्यक्तीची प्राप्ती होऊन जीवनाला एक नवी दिशा मिळेल. 11व्या अध्यायानंतर अपमृत्यू टळेल, हितशत्रूचे बळ कमी होईल, प्रतिष्ठा मानसन्मान वाढेल. 12व्या अध्यायानंतर आपल्या कुटुंबातील मृत आत्म्यांना सद्गती प्राप्त होईल, परिवारावरील भूत पिशाच्याची बाधा नष्ट होईल. 13व्या अध्यायातून अध्यात्माची गोडी लागेल, अडकलेली कामे मार्गी लागतील. 14व्या अध्यायातून गुरुकृपा लाभेल, याचसोबत विद्येची प्राप्ती होईल. शिवलीला अमृतातील 15वा अध्याय हा कथेचा सार आहे. या अध्यायाच्या पठणाने पोथीच्या पारायणाची सांगता होईल व आपण केलेले पारायण सुफळ संपूर्ण होईल. श्रावण महिन्यात एक दिवसीय पारायणही तुम्ही करू शकतात. सोमवारी 15 अध्यायाचे एक संपूर्ण पारायण करायचं असतं. नियम काय आहेत तर स्नान केल्यानंतर एकांतात पवित्रपणे बसून शिवाची पूजा करून पारायण करावे. मद्य मांस भक्षण करू नये. पारायण चालू असताना 7 अध्यायानंतर घटकाभर विश्रांती घ्यावी. त्या अवधीत देहधर्म आवरावे. दूध, फळे यांचे सेवन करावे.
हातपाय तोंड स्वच्छ धुवून पुन्हा आसनस्थ व्हावे आणि पाठ पूर्ण करावा. पारायणानंतर ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राचा 108 वेळा रुद्रमाळेवर जप करावा. सोमवारी 15 अध्यायाचे एक संपूर्ण पारायण करावे. रोज एक पारायण याप्रमाणे 7 दिवस 7 पारायणे करावी. ज्यांना श्रावण महिन्यामध्ये शिवलीला अमृत ग्रंथाचे पारायण करता येणार नाही त्यांनी अध्याय 15 मध्ये दिलेल्या 42 ओव्यांचे नित्यपठण केले तरी चालेल. ज्यांना वेळेअभावी किंवा इतर काही कारणांमुळे ग्रंथ पठण करता येत नसेल त्यांच्यासाठी ह्या ओव्या कामी येतात. रोज सकाळी स्नान करून ह्या 42 ओव्या वाचाव्या. या 42 ओव्या वाचल्यामुळे सर्व ग्रंथाचे पठण केल्याचे पुण्य मिळते. तर अशा प्रकारे श्रावण महिन्यात श्रीशिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करायचं आहे. तुम्ही एक दिवसीय पारायण करू शकतात किंवा 7 दिवसीय पारायण करू शकतात. तर ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.